बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना आता संपली असून काँग्रेसच्या विचाराची शिवसेना रावसाहेब दानवे हे एक विचित्र माणूस आहे आता म्हणतात की आम्ही काँग्रेस बरोबर गेलो आम्ही काँग्रेस बरोबर गेलो उद्धवसाहेब काँग्रेस बरोबर गेलो म्हणून त्या ठिकाणी उद्धव टीका करू लागले पण शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांची ही कडवट शिवसेना माननीय उद्धवजी पुढे घेऊन जात आणि पुढे घेऊन जाऊन त्या ठिकाणी आमच्यासारखे कडवड शिवसेने महिला आघाडी वगैरे सगळे जोरात त्या ठिकाणी काम करतात मी या ठिकाणी हे सांगतो तुम्हाला ते रावसाहेब दानवे जर इतकं प्रामाणिक असेल एकोणीसश म्हणजे एकोणीसच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव कसा केला त्यांनी म्हणजे दवाखान्यात बसून शिग्मा हॉस्पिटल बसून त्यांनी माझा पराभव केला बरोबर बघा बारा बारा नगरसेवक भाजपचे त्यांना पैसे पैसेविषयी दिले सगळं केलंय आहे आमच्याही काही लोकांना पैसे दिले आमच्याही एका नेत्याला पैसे दिले आणि माझा पराभव केला मग हे तुमची त्या ठिकाणी प्रामाणिक पण आहे का तिथे तुम्ही प्रामाणिकपणे दाखव नका मी अजूनपर्यंत त्याचा तोभार नाही पाहिजे ना मी बोलत पण ते त्या माणसाशी त्यांनी एक चांगला आपला एक युतीचा जबरदस्त खासदार पाडला म्हणून त्यांनी आता परमेश्वरांनी मग त्यांना इथं जाणं दाखवून दिलं यावेळेस बदला निघतो बदला काही थांबत नाही आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की रावसाहेब दानवे हे त्या ते ठिकाणी फक्त आता फक्त मुलीला इकडनं शिंदे गटाकडून आणलं त्या मुलीला मी जिल्हा परिषदेमध्ये पाडलेला होता आणि त्यांनी बंद केलं होतं शिवसेनेच्या विरोधात आता ठीक आहे ते आले असेल एकनाथ मुळे किंवा आता झालं असेल वाटप केलं असेल खूप म्हणून इकडे मुलगा पण मुलगा पण तसंच म्हणजे खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या शिस्तीमध्ये त्या ठिकाणी एका घरात एकच तिकीट आहे यांनी दोन दोन तिकीटे घेतले म्हणजे जरी समजा शिंदेकडनं जरी घेतलं असेल तर ते मग त्यांची युतीच आहे ना सांगायचा मुद्दा असा की हे सगळं त्या ठिकाणी आणि किती करप्शन अजूनपर्यंत त्यांच्या मतदारसंघातला रस्ता झालेला नाहीये कोणता आज टुरिझम पूर्णपणे संप संपलं आहे कुठलं अजिंठ्याचा सिल्लोट रस्ता जो आहे अजिंठ्यापर्यंतचा अजूनही खराब झालेला आहे खराब ज्यांनी काम घेतलं तो भाजपचाच त्यात सध्या आणि त्यांनी काम घेतल्यानंतर तो मला म्हणे की असं बोलू ना याकेल देवेंद्रजी को बोलो गडकरी को बोलो तो म्हणजे सबको बोला म्हणे तिथे काम अडवण्याचं काम काम होऊ न देण्याचं काम यांनी केलं अशा सुद्धा पैठणचा रस्ता तो सुद्धा त्यांनी असाच वाढवला त्याच्या भावाने काम घेतलं आणि म्हणजे असं सगळं भाऊ आपले घरचेच लोक काम करणार सगळे हे करणार आता जास्त चालणार नाही मैदान अभी आगे है हम फिर वापस आने वाले पर संपेल थे है। आता शिवसेना त्या ठिकाणी येईल तुम्ही दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका पहा काय होणार आहे सन्माननीय आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या निवडणुका होतील आणि ते मुख्यमंत्री म्हणतील माझं वाक्य आहे मग हे कुठे जाणार आहे कारण सरकार येतच जात येतच जात आणि म्हणून त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये काय झालं अमेरिकेमध्ये ट्रम्पच्या मध्ये जनता रस्त्यावर आली सगळ्या राज्यात रस्त्यावर आली हे कधी पण होऊ शकतं तो ट्रम्प ज्या पद्धतीने वागायला लागलेला आहे तसे इथे पण काही लोक वागतात आणि ते वागणारे लोक आहे त्यांचं अधपतन होणारच लवकर जितकं गर्व असं भीमाचा गर्व त्या ठिकाणी की केलं हनुमंतानी तर हे कोण आहे मग आणि म्हणून यांचा कधी पण त्या ठिकाणी तुम्ही सांगतो फक्त आता कोणताही भाव नाहीये आमचे जे बाकीचे लोकल मंत्री जे आहे ना भाजपचे ते बाकीचे ते भावच देत नाही बळजबडी येऊन घुसत होते म्हणजे आम्ही नाही बोलवत नाही जाणार मला ते भाजपचे सगळे मंत्री म्हणा हमी बोलत चालवणार असं स्पष्ट सांगतात हे फक्त बळजबडी जाऊन घुसत होतो आणि आता तितकं त्याचं ते राहिलेलं नाही आहे आज आमचे नाना हरिभाऊ बागडे हे यांचंच चालेल बाकी यांचा काही चालणार नाही